नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका अलका थोरात. माझ्या अंगणवाडी आदर्श अंगणवाडी चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की लातूर नवोदय विद्यालयामध्ये जो प्रकार घडला आहे, अगदी इयत्ता सातवीची सहावीची मुलगी आणि गळफास घेतला आहे. तर तिला सा सांगण्यात ये तिचं सांग म्हणजे व्हिडिओ बघितले खूप, तर त्याच्यामध्ये तिला तिथल्या शिक्षकांनी म्हणजे दोन शिक्षिका वगैरे कोण आहे शिक्षिका कोण असेल अजून, त्यांनी टॉर्चर केलं खूप, म्हणून ती तिथपर्यंत पोचली. आणि व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की मी दोन चार दोन चार व्हिडिओ असे पाहिले त्या मुलीच्या आईचे की अक्षरशः त्या आईची परिस्थिती इतकी बिकट, इतकी म्हणजे तिच्याकडे बघवतच नाही आहे. ती फक्त बडबड करते, फक्त बडबड करते, इतकी बडबड करते आहे, म्हणजे जो मीडियावाला येईल त्याच्यासमोर बोलती, म्हणजे फक्त ती न्याय मागते तिच्या मुलीसाठी. म्हणजे तिच्या डोळ्यात अश्रू पण उरले नाही, पाणी पण येत नाही तिच्या डोळ्याला, इतकं भयानक तिची परिस्थिती झाली. त्या आईची एवढी भयानक परिस्थिती झाली आहे की डोळ्याला पाणी पण येत नाही आहे. आणि ती सांगते की माझ्या मुलीशी मी दोन दिवसापूर्वी बोलले होते आणि ती आनंदाने तिने खाऊ वगैरे आणायला लावला. तर ती त्या मनस्थितीत नसेल, म्हणजे ती ती काही दुःखी वगैरे असं तर काही नसेल, ती छोटीच मुलगी आहे, अगदी अकरा साडे अकरा बारा वर्षाची मुलगी असेल ती. तर विचित्र प्रकारे अशा घटना घडत आहे. तर खरंच आपले मुलं कुठं सुरक्षित आहे का? कुठंच सुरक्षित नाही आपले मुलं. आपले मुलं फक्त आपल्याजवळ सुरक्षित आहे, आपण कोणाजवळ आपल्या मुलांना आता सोडू पण शकत नाही. तर मला असं वाटतं आईवडिलांनी खरंच मुलांना खूप वेळ म्हणजे नाही पण थोडा वेळ तरी द्यायला पाहिजे, त्यांच्याशी गप्पा मारायला पाहिजे, त्यांच्याशी बोलायला पाहिजे, मोकळेपणाने त्यांच्याशी बोललं पाहिजे. कारण आईवडील पण मोबाईलच्या इतके आहारी गेले काही काही, तर मुलांना खरंच वेळ दिला पाहिजे. त्यांच्याकडे वेळ त्यांना वेळ दिला तर त्यांच्याशी गप्पा मारल्या तर त्यांच्या मनात काय चाललं आहे, डोक्यात काय चाललं आहे हे सगळं कळतं. अगदी छोटे मुलं आहे ते पण डिप्रेशनमध्ये जात आहे, त्यांचं वय नाही आहे तरी ते म्हणतात थांब मला लई टेन्शन आलं आहे, अशी अशी परिस्थिती मुलांची. तुम्ही म्हणाल का हा व्हिडिओ तुम्ही का बनवताय? तर मी हा व्हिडिओ आ अशा प्रकारे अशा कारणाने बनवते की अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील वट गटातील ज्या किशोरी मुली आहे तो आमचा अंगणवाडी अंगणवाडीचा लाभार्थी गट आहे. तर ती पण एक आमची अंगणवाडीची पण लाभार्थी होती. तर एवढं मोठं नवोदय विद्यालय म्हणजे तिथं खूप हुशारच मुलं जातात आणि ती मुलगी हुशारच असेल ना, तिच्याबरोबर काय घडलं काय नाही आपण तर काही सांगू शकत नाही, पण पी एममध्ये झालं आहे, तिला टॉर्चर केलं आहे, अंगावर तिच्या जखमा होत्या, खुणा होत्या, तर ते बघितलं. पण मला सांगायचं हे की खरंच आपले मुलं कुठंच सुरक्षित नाही, तर तुम्ही आपल्या मुलांकडं खरंच लक्ष द्या, आपल्या मुलांना वेळ द्या, आपल्या मुलांशी संवाद साधा. कारण आपल्याला असं वाटतं छोटेचे यांना काही समजत नाही, पण त्यांनी इतकं म्हणजे मोबाईलवर टी व्हीवर इतकी विकृती त्यांना पाहायला भेटते ना, तर ते काही पण विचार करायला सुरुवात करते, कारण त्यांना सवय नाही राहिली आता या गोष्टींची. कोणी बोलेल हे असं सवय नाही राहिली, चिडचिड करतात. त्यामुळे तुम्ही खरंच मुलांकडे लक्ष द्या. आणि हा प्रकार कितपत योग्य आहे का? तिथं ज्या मुलांना पाठवलं आहे तिथं ते आईवडील नाही आहे, त्या मुलीचे आईवडील जवळ नाही आहे, तर त्या मुलांना किती आईवडील म्हणजे प्रेमाची किती गरज असते, मायेच्या शब्दांची किती गरज असते, त्या लोकांनी ह्या गोष्टींचा किती विचार करायला पाहिजे होता. तर त्यांच्याबरोबर एवढं भयानक कृत्य जर त्यांच्यासमोर घडतं आहे, विशेष म्हणजे पाचवी ते सहावीच्या मुली, त्या मुली किती छोट्या आहे, त्या मुलांबरोबर आपल्याला किती म्हणजे दृढ नातं बनवायचं असतं, किती चांगले त्याला समजवायचं असतं. तर अशा याच्यामध्ये त्यांना टॉर्चर करून ह्या स्तरापर्यंत पोचवलं. तर मी खरंच सांगेल आपल्या मुलांना आपल्याजवळ ठेवा. मुलं हुशार असले तर कुठेही शिकतात. आपण अगदी दहावीपर्यंत तरी आपण आपल्या मुलांना आपल्याजवळ ठेवू शकतो. कारण आपल्या प्रत्येक शाळा प्रत्येक गावामध्ये आता शाळा आहेच आहे, एक दोन किलोमीटरला शाळा आहेच आहे. आणि चांगलं लक्ष दिलं मुलं पालकांशी पालकांचा शिक्षकांशी संबंध संपर्क ठेवला, त्यांना अशा वेळोवेळी पाल पालकांनी भेट दिली श शाळेला, तर मुलं शिकू शकतात. पण आपण अशा वाऱ्यावर मुलं नाही सोडू शकत. कारण शिक्ष आताच्या मोबाईलमुळे लोक इतके मोबाईलमध्ये गुंतलेले असतात ना, ते इतके चिडचिडे झालेले असतात ना, त्यांची मानसिकताच नाही राहत, दुसऱ्यांना समजून घ्यायची मानसिकता नसते आणि समजवण्याची मानसिकता नसते. तर अशा वेळेस आपण आपल्याच मुलांचं रक्षण करणं आपल्याच हातात आहे. कारण लोकांवर भरोसा ठेवून आपण आपले काळजाचे तुकडे दुसऱ्यांच्या ताब्यात देत असतो आणि ते लोक त्यांच्याबरोबर जर असा काही व्यवहार करत असेल तर आप तिथं काहीच होऊ शकत नाही. आजही लो ही बातमी फक्त आपल्यासाठी एक फक्त बातमी आहे, पण ते जे ज्यांच्या घरातली जी मुलगी गेली आहे त्या मुल त्या घरातल्या आईवडिलांसाठी म्हणजे सर्व काही त्यांच्यासाठी. तर ही बातमी फक्त आपल्यासाठी बातमी आहे, त्यांच्यासाठी नाही आहे ती. तर मी एवढंच सांगू इच्छिते की आपल्या मुलांची काळजी घ्या, आपल्या मुलांना वेळ द्या आणि सर्वांचीच काळजी घ्या. धन्यवाद.